ओबीसी आरक्षण बचावासाठी नगरमधील अकोले येथे आमरण उपोषण. वर्धा प्रकल्पग्रस्तांची उपोषण मंडपातच नियोजन बैठकीला सुरुवात. पीएम किसान योजनेतून एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, धनंजय मुंडेंचं वक्तव्य. फुलंब्री तालुक्यात मराठा आरक्षणासाठी तरुणाची आत्महत्या. कंत्राटी वीज कामगारांचा सेवेत समावेशासाठी अधिवेशनावर मोर्चा. जालन्यातील पूर्णा नदीवरील बंधाऱ्यांना दुरुस्तीची गरज. लातूरमधील पाणी टंचाई निवारणार्थ 3 कोटी 90 लाखांचा आराखडा. नाशिकमधील गंगापूर शिवाजीनगर येथून अल्पवयीन मुलीचे अपहरण. शिरूर तालुक्यातील वाळू डेपोचा प्रश्न विधान परिषदेच्या हिवाळी अधिवेशनात सादर. केंद्र सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे प्रवासात सवलत सुविधा. सांगलीतील खानापूर परिसरात 13 लाखांची वीज चोरी. अशाच प्रकारच्या बातम्यांच्या अपडेटसाठी Bharat 24 तासला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bharat 24 Taas, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.